राज्यामधील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. दुपारनंतर सर्व बाजार समितीमधील कांद्याचे दर त्या ठिकाणी आता जाहीर झालेले असून चंद्रपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2800 रुपयांचा सर्वाधिक भाव मिळत असून राज्यात कांद्याच्या सरासरी भावात मोठी घसरण त्या ठिकाणी दिसून येत आहे. कांद्याला सध्या सरासरी 850 ते 1600 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत असून खरीप कांद्याची लागवड यावर्षी घटलेली आहे. चंद्रपूर बाजार समितीसोबत त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, सोलापूर असेल, यासोबतच त्या ठिकाणी नाशिक असेल, येवला असेल, सटाणा असेल, निफाड असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक झाली बघा 760 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय कांद्याला 1600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय कांद्याला 2800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, नंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झाली बघा 3776 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. सो शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. यानंतरची बाजार समिती आहे मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा 10,804 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय महत्त्वाची आणि ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे सातारा, पश्चिम महाराष्ट्रातली महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 246 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय या ठिकाणी 1000 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा 15,575 क्विंटल. आवक जास्त झालेली आहे. कमीत कमी दर मिळत आहे 100 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय 2300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा 318 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 1000 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळत आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, हे कांद्याचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक झाली बघा 1000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतात 1500 रुपयांनी, सर्वाधिक बाजारभाव मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल. कांद्याची जात आहे पांढरा कांदा. पुढील बाजार समिती त्या ठिकाणी म्हणजे ती कळवण. आवक दिले बघा 12,600 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय 250 रुपये आणि सर्वाधिक दर मिळत आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सरासरी भावात मोठी घसरण या ठिकाणी आता दिसून येत आहे. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक झाली बघा 16,334 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक मिळतोय 1500 रुपये. सरासरी बाजारभावात लासलगावमध्ये देखील मोठी घसरण त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 17,000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळत आहे पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 1560 रुपये प्रति क्विंटल.